आपण पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. विविध मागण्या संदर्भात आज बसपाचे तहसीलदार यांना निवेदन. आज दिनांक 26/11/2020 रोजी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तहसीलदार यांना बहुजन समाज पार्टीच्या वतीने शिंदखेडा तालुका अध्यक्ष संतोष इंदवे यांच्या पुढाकाराने विविध मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. याबाबत प्रसारमाध्यमांना माहिती देताना बसपा तालुका अध्यक्ष संतोष इंदवे म्हणाले, जळगाव जिल्ह्यात पारोळा तालुक्यातील टोळी या गावात झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. आता संपूर्ण भारतात व महाराष्ट्रात स्त्रिया सुरक्षित नाहीत असे यावेळी म्हणाले. यावेळी धुळे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप शिरसाट, संतोष इंदवे, भाऊसाहेब पवार, ईश्वर जाधव, आसाराम थोरात, अजय गायकवाड, सुनील मैराळे यांच्यासह बसपा तालुका पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
माननीय तहसीलदार साहेब यांना आज बहुजन समाज पार्टी शिंदखेडा विधानसभा युनिटच्या वतीने निवेदन देण्यात आलं. त्याचा आशय असा की टोळी तालुका पारोळा येथील निलिमा संजय सावंत या 20 वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला व तिला विष पाजून मारण्यात आले. तरी महोदयांना निवेदन देते वेळी आम्ही सांगितले की संबंधित आरोपींवर योग्य ती कारवाई होऊन त्यांना फासावर लटकण्यात यावे, कारण देशात आज 2 वर्षापासून तर तरुण तरुणी आणि माता भगिनी या सुरक्षित नाहीत. तरी पुरोगामी महाराष्ट्रात शिवशाही फुले आंबेडकरी यांचा वारसा असणाऱ्या महाराष्ट्रात ह्या अशा घटना घडणे हे अत्यंत खेदजनक आणि लाजिरवाणे आहे आणि या घटनेमुळे सबंध महिला वर्गाचा घोर अपमान झाला आहे. तरी सदर घटनेत योग्य तपास करून गुन्हेगारांना शासन व्हावे अशी बहुजन समाज पार्टी शिंदखेडा विधानसभा युनिटच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.